नमस्कार, मी ॲडव्होकेट कांचन कोनोजा धोंडीराम खरात. येत्या दोन हजार चोवीस पंचवीस विधानसभेच्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर करत आहे, मग ती पक्षातून असो वा अपक्ष. माझे शिक्षण B S C microbiology, M S C virology, D M L T तसेच डिप्लोमा इन मास कम्युनिकेशन जर्नलिझममध्ये झालं आहे. L L B special, L L M criminal लॉमध्ये झालं आहे. मी माझी उमेदवारी जाहीर करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे माझ्या मतदारसंघात वाढत चाललेली बेरोजगारी, तसेच शेतकरी राजावर होत असलेला अन्याय अत्याचार, तसेच शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, जसे की पाण्याचा प्रश्न, शेतमालाचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, खतांचा, बियाणांच्या व औषधांच्या वाढलेल्या किमती, त्यासोबत फलटण कोरेगाव विधानसभाच्या क्षेत्रामध्ये नवनवीन उद्योगधंदे तसेच एम I D C मंजूर करून आणणे, चालू शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांचं होत असलेलं नुकसान, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक प्रशस्त मेडिकल कॉलेज, त्यासोबत प्रशस्त सरकारी दवाखाना उभारणे, महिला, निराधार, अपंग, अंध व्यक्तींसाठी ठोस उपाययोजना करणं व त्याच्यावर अंमलबजावणी करणं, अशाच प्रकारचे असंख्य प्रश्न आहेत जे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, जे मला तात्काळ लवकरात लवकर सोडवायचे आहेत. यामुळे मी माझी उमेदवारी जाहीर करत आहेत. तरी मी तमाम फलटण कोरेगाव मतदारसंघातील मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ, वरिष्ठ सर्व मतदार बंधू भगिनींना एक आव्हान, जाहीर आव्हान करू इच्छिते की आपण सर्वांनी आपलं एक अमूल्य मत मला देऊन विधानसभेमध्ये पाठवावं. ज्या मताचा मी अपमान कधीच होऊ देणार नाही. आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या सोबतीनं मी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करूनच दाखवेन. पुन्हा मी आपणा सर्वांना एक आव्हान करू इच्छिते की आपण सर्वांनी आपलं एक अमूल्य मत मला देऊन म मला विजयी करावं. आपलं एक अमूल्य मत म्हणजे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास हेच होय. धन्यवाद.